बारा लाखांपर्यंत कर नाही, पण रिटर्न भरायचा की नाही हा प्रश्न तर तुम्हाला पडलाच असेल, बरोबर ना? सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर रिटर्न भरलं नाही तर पुढे बँकेचे कर्ज, व्हिसा, credit कार्ड काहीच मिळणार नाही. त्यामुळे रिटर्न न भरल्यावर नुकसान काय होईल ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. आता I T R म्हणजे नेमकं काय? I T R म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न. हा सरकारला दिलेला हिशोब असतो. तुम्ही किती कमावलं, किती वजा केलं आणि किती टॅक्स भरला हे सगळं तुम्ही सरकारला सांगत असता. साल बदलतं, नियम बदलतात, पण रिटर्न भरणं टाळता येत नाही. आता कोणाला I T R भरावा लागतं? जर तुमचे एकूण उत्पन्न या मर्यादेपेक्षा जास्त असेल तर रिटर्न भरावंच लागतं. सामान्य नागरिक तीन लाख, वरिष्ठ नागरिक वय साठ ते एकोणऐंशी तीन लाख, अतिवरिष्ठ नागरिक वय ऐंशी प्लस पाच लाख. I T R हे फक्त श्रीमंत लोकांचं काम नाही. शेतकरी, छोटे दुकान चालवणारे, गावातले शिक्षक, फ्रीलान्सर, सर्वसामान्य माणसांसाठी हे गरजेचं आहे. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पात जाहीर केलंय की नवीन टॅक्स रिजिममध्ये बारा लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर कर लागणार नाही. पण ही सूट सेक्शन एटी सेवन ए अंतर्गत आहे, त्यामुळे रिटर्न भरणं बांधील आहे. नाहीतर सरकारला कसं कळणार की तुम्ही सूट पात्र आहात? आता आपण I T R भरण्याच्या महत्त्वाच्या तारखा जाणून घेऊ. एकतीस जुलै दोन हजार पंचवीस सर्वसामान्य व्यक्तींसाठी शेवटची तारीख. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ज्यांच्या बिझनेसला टॅक्स ऑडिट लागतं. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस इंटरनॅशनल किंवा ट्रान्सफर प्राइसिंग प्रकरण. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस उशिराने किंवा सुधारित रिटर्न. उशीर झाला तर पाच हजारापर्यंत दंड लागेल आणि वर व्याज वेगळंच. आता याचे फायदे काय आणि रिटर्न का भरायला हवं हे जाणून घेऊ. बँकेकडून कर्ज हवंय, I T R लागतो. परदेशात जायचंय, I T R लागतो. आरोग्य विमा हवाय, I T R विचारतात. आणि सरकारच्या अनेक योजना, पी एम किसान, मुद्रा लोन यासाठीही I T R उपयुक्त ठरतो. तर रिटर्न वेळेत भरा, कागदपत्र तयार ठेवा, PAN card, Aadhaar card, bank statement, form sixteen आणि गुंतवणुकीचे पुरावे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.